तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले 5. तर आता पाहिजे काय झालं, तर आम्ही टाकेल होत्या नकट्या काढेल होत्या याच्या. तर ह्या वावरामध्ये गहू पेरला ना, तर याच्यामध्ये हे होतं कपाशीचा, तर कायरा तोडून टाकेल होते आम्ही भरपूर इथं. तर त्याच्यामध्ये काय झालं, आम्ही कायरा काढायला आलतो तर इतका मोठा साप बसेल होता ना, तर असं काय नाही असलं ना तर सांभाळून काढला पाहिजे. कारण की आता घडीभर झाले इकडं आलती मी, तर आम्ही कैऱ्या काढल्या, तर इकडं आलो तर तुम्हाला दाखवते मी कुठे साप बसलो होता. तर तो गेला आता पळून सनी. तर ह्या पाय इथे बसलो होता साप, आम्ही आलो तेव्हा, कारण की इतक्या हे आरडत होता ना, काय म्हणते त्याला, चिमण्या, तर इतक्या इथे बसले होते पुरे या पाय कपाशीच्या याच्यामध्ये. तर हे पाय हे बोंड कपाशीचे तर इथं टाकेले, तर हे पा बाकीचे खराब होऊन गेले, असे झाले ते, कारण की पाणी पडला ना तर हे पा सरड्यावानी झाले ते असे, तर असे पुरे खराब होऊन गेले ते बोंड.